पुण्यातील ऐतिहासिक ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिरातल्या मुख्य दैवत श्री जयती गजानन कसबा गणपती मूर्तीवरचं सुमारे नऊशे किलो शेंदूरलेप काढायची प्रक्रिया पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. या प्रक्रियेनंतर पंधराव्या शतकातील मूळ मनोहरी स्वरूपातील मूर्ती प्रथमच भाविकांसमोर आली आहे. देवस्थानचे प्रमुख विश्वस्त विनायक बाजीराव ठकार यांनी या संदर्भात ही माहिती REPORTER TODAY न्यूजशी बोलताना दिली. शेंदूर कवच गळू लागल्यामुळं भविष्यातले धोके टाळण्याकरता ही शास्त्रोक्त प्रक्रिया राबवण्यात आली. ही मूर्ती साधारण दोन फूट उंच, चतुर्भुज, डाव्या सोंडेची, अर्ध पद्मासनात असून कोरीव दगडी निहासन आणि गाभारा देखील प्रेक्षणीय आहेत.
नमस्कार, मी विनायक बाजीराव ठाकर, प्रमुख विश्वस्त, ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान पुणे. आज ही आपण मूर्ती बघतोय ही साधारण पाचशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे. यापूर्वीची जी मूर्ती होती त्या मूर्तीला शेंदूर लेपन होतं आणि साधारण चारशे ते पाचशे वर्ष याला शेंदूर लेपन होत होता आणि आज ते आपल्याला स्वरूप बघायला मिळते, हे फार मोठी गोष्ट आहे. हा शेंदूर आम्ही दहा तारखेला जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा आम्ही जाहीर केलं होतं की सोळा तारखेपासून आम्ही शेंदूर कवच काढण्याचं काम सुरू करणार आहे. त्याप्रमाणे आम्ही पुरातत्व खातं, धार्मिक गुरुजी, इतिहास संशोधन मंडळ किंवा डेक्कन कॉलेज यांच्या सगळ्यांचं मार्गदर्शन करून घेऊन हे मूर्तीवरील शेंदूर लेपन काढलेलं आहे. आणि ही आज ही मूळ मूर्ती दिसती साधारण पाचशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे. आमचे जे पूर्वज विनायक भट ठकार यांना जी मूर्ती मिळाली ती हीच मूर्ती आहे आणि या मूर्तीचं आजपर्यंत आम्ही जतन संवर्धन केले, हे असंच अनेक वर्ष पुढे करत राहू, एवढंच मी अजून सांगेन.
मी मधुरा विनायक ठकार, ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिराचे देवस्थानचे जे प्रमुख विश्वस्त आहेत त्यांची मिसेस. शेंदूर लेपन काढायच्या वेळेस आम्हाला खूप कसं तरी वाटत होतं आधी की आपण इतके वर्ष ही मूर्ती बघतोय, आपल्याला ह्याची सवय झाली, आता मूळ मूर्ती कशी असेल किंवा काय निघेल आतमध्ये याची खूप उत्सुकता होती. पण जेव्हा शेंदूर लेपन पूर्ण निघाल्यावर आम्हाला यांनी सांगितलं की मूर्ती छोटी निघाली, पण आम्हाला ती बघायची जास्त उत्सुकता होती की काय कशी असेल, काय असेल, त्याचं स्वरूप काय असेल. जेव्हा त्यांनी आम्हाला प्रमोद ठकार जे आहेत आत्ताचे सांप्रत पुजारी, त्यांनी आम्हाला सांगितलं, दाखवली ती मूर्ती, खूप आम्हाला भरून आलं होतं की आपल्याला आपल्या पिढीला हे बघायला मिळतंय, ही खूप आमची भाग्याची गोष्ट आहे आम्हाला.
मी सीमा आशापूरक ठकार, ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान याचे विश्वस्त आशापूरक ठकार यांची मी सहचार्यने.
आता वहिनींनी आमच्या ज्या भावना प्रकट केल्या त्या सगळ्या भावना आमच्या सगळ्यांच्या त्याच आहेत. मी ॲडिशनल ह्याच्यात हे सांगेन की म्हणजे जसं एखाद्या शिंपल्यामध्ये मोती जसा सेफ असतो ना, तसा गणपती आमचा आतल्या तर फक्त शेंदूर कवच त्याला एक हे होतं, प्रोटेक्शन होतं. त्याच्यामध्ये ती मूर्ती इतकी छान सेफ होती की त्याला कुठेही तडा गेलेला नव्हता, काहीही नाही. आणि आमचं भाग्य हे की ते सगळं आम्हाला बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं, जे या साडेचारशे वर्षामध्ये आमच्या कुटुंबातील कुणालाही माहिती नाही किंवा आमच्या आधीच्या पिढ्यांनी सुद्धा जी आहे ती आत्ताची जी मूर्ती होती तीच पाहिली, पण जी मूळ मूर्ती जी आमच्या पूर्वजांनी पाहिली. आणि सगळ्यात महत्वाचं <laughs> म्हणजे मला हे सांगेन की जे माहेरवाशिणीला काही काही गोष्टी इथे हे नाही आहेत, त्या आम्हाला सासूरवाशिणींना मोरयांनी दिलेल्या आहेत आणि ते भाग्य आम्हाला मोरयांनी दिलंय. की अगदी एक छोटी गोष्ट सांगते, मंदिरामध्ये वर्षातनं तीन उत्सव होतात, माहीचा, ज्येष्ठीचा आणि भाद्रपदाचा. तर त्याच्यामध्ये एक म्हणजे एक खरं तर हे काल म्हणजे काय म्हणतात त्याला आपण आपलं काल्पनिक म्हणू की आपण त्याची दृष्ट काढणं, दृष्ट आई काढते म्हणजे आपण त्याला बाळ करून आपण त्याची दृष्ट काढतो आणि ते भाग्य फक्त सासूरवाशिणींना आहे. <laughs>